मित्रांनो, ही आलेली कॉमेंट अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचं उत्तर देणं अपेक्षित आहे, कारण प्रश्नकर्त्याने उत्तर मागितलेलं आहे. मित्रांनो, अगोदर कॉमेंट काय आहे ती पहा. कॉमेंट करणारा लिहितो, महाराज मी संतोष रावळे, तुम्हाला बुद्ध प्रिय आहेत तर त्यावर kirtan करा, उगाच ज्ञान पाजळू नका, मानवता धर्म जरा बुद्ध लोकांना शिकवा, ते आमच्या हिंदू देवी देवतावर टीका करतात, त्या बुद्धाला आम्ही का मानू, याचं उत्तर द्या. मित्रांनो, संतोष रावडे नावाच्या व्यक्तीने जो आरोप केलेला आहे अत्यंत गंभीर आरोप आहे. आणि मित्रांनो, जर आपण त्याचं उत्तर जर नाही दिलं, कारण असा आरोप करणारे अनेक जण आहेत. तथागत गौतम बुद्धांचा जो मार्ग आहे, तथागत गौतम बुद्धांना सुद्धा लोक अनेक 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 प्रश्न विचारायचे. ज्यावेळेस तथागत गौतम बुद्धांचा प्रचार करणारे भिक्खू ज्यावेळेस गावोगाव जायचे, लोकांमध्ये जायचे, त्यावेळेस लोक सुद्धा त्यांना अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारायचे आणि त्या प्रश्नाचं निराकरण करून धम्माचा प्रसार करणं हे आपलं काम आहे. त्यामुळे मित्रांनो, लोकांच्या ज्या समस्या आहेत किंवा लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत, लोकांच्या मनामधला जो आकस भाव आहे तो जर तो बोलवून दाखवत असतील तर आपण त्याचं निराकरण हे केलंच पाहिजे. आणि या अनुषंगाने संतोष रावळे यांनी केलेला जो प्रश्न आहे हा प्रश्न काही पहिला प्रश्न नाही, अनेक जणांच्या मनामध्ये असणारा हा प्रश्न आहे. आणि सर्वात पहिल्यांदा तर त्यांनी मला सल्ला दिलेला आहे की जर तुम्हाला बुद्ध प्रिय आहे तर त्यावर kirtan करा. संतोष रावडे, ज्या ज्या वेळेस मला कीर्तनाची संधी येते, जेथे जेथे संधी येते त्या त्या वेळेस मी माझ्या प्रत्येक कीर्तनामध्ये तथागत गौतम बुद्धांचे काही ना काही विचार सांगत असतो. आणि तथागत गौतम बुद्धांचे विचार सांगणं ही वारकरी परंपरा आहे. ही परंपरा संत नामदेव महाराजांपासून जगद्गुरु श्री संत tukaram maharaj सर्वांनी जोपासलेली आहे. त्यामुळे संतोषराव, त्याबद्दल मला अधिक बोलण्याची गरज नाही. आणि तुम्ही जो दुसरा आरोप केलेला आहे की मानवता धर्म जरा बुद्ध लोकांना शिकवा, आज आपण एक धर्म म्हणून जरी आपण बौद्ध धर्माकडे जर पाहिलं तरी आपल्या लक्षात येईल की प्रत्येक धर्मामध्ये हौसे नवसे गवसे सर्व प्रकारचे लोक असतात. जसं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बावीस प्रतिज्ञा सांगितल्या त्यामधील एक प्रतिज्ञा आहे की कसलंही व्यसन करायचं नाही. आता बावीस प्रतिज्ञा म्हणणाऱ्यांनी किंवा जे लोक प्रत्यक्ष बौद्ध धर्माचं आचरण करतात किंवा बौद्ध आहेत, ज्यांच्या टीसीवर कागदपत्रावर बौद्ध आहे आणि जे जगाला सांगतात की आम्ही बौद्ध आहोत, असे अनेक लोक व्यसन करताना आपल्याला दिसतात. ही एक मानवी प्रवृत्ती आहे मित्रांनो. ही प्रवृत्ती इस्लाममध्ये आहे, ही प्रवृत्ती हिंदू धर्मामध्ये आहे.
ही प्रवृत्ती सनातन धर्मामध्ये आहे, ही प्रवृत्ती वैदिक धर्मामध्ये आहे, ही प्रवृत्ती शीख धर्मामध्ये आहे, ही प्रवृत्ती ख्रिश्चन धर्मामध्ये आहे. म्हणजे चांगले आणि वाईट लोक तुम्हाला प्रत्येक धर्मामध्ये दिसणार आणि त्या लोकावरून जर तुम्ही तो धर्म ठरवत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची जी गाथा आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जो उपदेश केलेला आहे, अगदी तथागत गौतम बुद्धांप्रमाणे तुकाराम महाराजांनी कोणताही धर्म सांगितलेला नाही, तर विचार सांगितलेला आहे, आचरण सांगितलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना मानणारे आज लाखो करोडो वारकरी आहेत, त्यामध्ये तुम्हाला कित्येक असे वारकरी सापडतील की जे वाईट आचरण करतात. आताच एक माऊली महाराज मुडेकर त्यामध्ये सापडला. मग त्यावरून मित्रांनो तुम्ही तुकाराम महाराजांना दोष देणार का? तुकाराम महाराजांना दोष देता येणार नाही. अगदी त्याच पद्धतीने एखाद्या धर्मामध्ये अशा पद्धतीचे काही व्यक्ती असले म्हणून तुम्ही तथागत गौतम बुद्धांना दोष देणार का? एक बुद्ध म्हणजे एक परिपूर्ण विचार आहे. अगदी तोच विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेला आहे आणि तो विचार अगदी मानवतावादी विचार आहे. मानवाचं दुःख नष्ट व्हावं, मानवाला सुख प्राप्त व्हावं, हा बुद्धांचा विचार आहे. मानवाला सत्य काय, असत्य काय, मानवाची या कर्मकांडातून मुक्ती व्हावी, मानवाला समता कळावी, हा तथागत गौतम बुद्धांचा विचार आहे. तथागत गौतम बुद्धांचा विचार हा मानवतावादीच आहे. मानवतावादी विचार कसा असला पाहिजे याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे तथागत गौतम बुद्धांचा धम्म आहे. त्यामुळे संतोष रावळे साहेब, तुम्ही जे म्हणता त्या पद्धतीने काही लोक तुम्हाला असे वाईट आचरण करताना दिसत असतील तर त्यांना धम्म कळालेला नाही हे लक्षात घ्या. फक्त इतर लोकांनी धम्म स्वीकारला म्हणून ते बौद्ध झालेले आहेत एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि आता राहिला प्रश्न देवी देवतावर टीका करण्याचा. देवी देवतावर कोणीही टीका करत नाही. आता सत्य सांगणं, जर काही भाकड katha असतील ज्या भाकड katha पुराणामध्येच लिहून ठेवलेल्या आहेत, पुराणामध्येच अशा अनेक गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. मी कालच सांगितलं शतपथ ब्राह्मणामध्ये, हा जो शतपथ ब्राह्मण या ग्रंथामध्ये आहे, या ग्रंथामध्ये मानवाची निर्मिती, असुरांची निर्मिती ही अपान वायूतून झालेली आहे असं लिहिलेलं आहे. म्हणजे गुदद्वारातून निघणारा जो वायू आहे त्यातून जर मानवाची निर्मिती झाली असं जर लिहिलेलं असेल पुराणामध्ये तर मित्रांनो त्याची चिकित्सा करायला पाहिजे की नाही? आणि हा अधिकार तुकाराम महाराजांनी दिलेला आहे, हा अधिकार ज्ञानेश्वर माऊलींनी दिला आहे चिकित्सा करण्याचा. स्वतः माऊली म्हणतात, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. आणि जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ.
असे असे अनेक उदाहरणं आहेत, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि याला पर्याय म्हणून साधू संतांना माहीत आहे की हे सर्व लोक देवांच्या देवी देवतांच्या आहारी गेलेले आहेत, म्हणून साधू संतांनी त्यांना पर्याय दिला, विठ्ठलाचा बळिया माझा पंढरी राव, तो हा देवांचाही देव. धर्माची देवाची चिकित्सा करणं हा काही तथागत गौतम बुद्धांपुरता मर्यादित विषय नाही. हा विषय अगदी महामानव असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब असतील, त्याचबरोबर संत कबीर असतील, संत नामदेव महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, जगद्गुरु श्री संत tukaram maharaj असतील, या सर्व लोकांनी पुराणांची देवी देवतांची चिकित्सा केलेली आहे. ही चिकित्सा करताना जर कोणी तर्कसंगत नसेल करत, असे काही लोक जर असतील एक दोन पर्सेंट, त्यावरून तुम्ही समस्त बौद्धांना जर टार्गेट करणार असाल तर संतोषराव हे चूक आहे. नव्याण्णव टक्के बौद्ध धर्माचे आचरण करणारे लोक हे तर्कसंगत चिकित्सा करतात, उगच कोणालाही शिव्या देत नाहीत. कारण मी चोवीस तास याचं निरीक्षण करत आहे, चोवीस तास मी त्यामध्येच आहे, त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट खडाना खडा माहीत आहे. आणि शेवटचं, तुम्ही तथागत गौतम बुद्धांना माना किंवा न माना हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही कोणालाही जबरदस्ती म्हणत नाहीत की तुम्ही बुद्धांना माना, तुकाराम महाराजांना माना, बाबासाहेबांना माना, छत्रपती शिवाजी महाराजांना माना. हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, हे तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आणि आमचा हा विचार आहे की तुमच्या प्रत्येक स्वातंत्र्याचा आदर करणं हा आमचा विचार आहे. त्यामुळे अगोदर आमचा विचार नीट समजून घ्या आणि अजून काही शंका असतील तर त्या कॉमेंट करून नक्की विचारा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.